आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जानेवारी महिन्याचा हप्ता आपल्याला नक्की कधी मिळणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ह्या योजनेचा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला नुकतीच 13 जानेवारी 2026 रोजी वितरित करण्यात आलेला होता. मकर संक्रांतीनिमित्त 3000 रुपये मिळणार आहेत असं प्रसारमाध्यमांमध्ये त्यावेळेस सांगितलं होतं. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये ही शंका आहे की राहिलेले जे 1500 रुपये आहेत तर ते आम्हाला निवडणूक झाल्यानंतर मिळणार आहेत असं सांगितलं होतं. त्यामुळं आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आम्हाला राहिलेले म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता 1500 रुपये वितरित होणार आहे का असा बऱ्याच लाडक्या बहिणीच्या मनामध्ये तो प्रश्न आहे. लाडक्या बहिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती अगदी खरी माहिती आणि कमीत कमी शब्दात मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता पेंडिंग होता. त्यातल्या त्यात नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला 31 डिसेंबर 2025 रोजी वितरित करण्यात आलेला होता. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेच मकर संक्रांतीला आपल्याला 3000 रुपये मिळतील अशा बातम्या देखील प्रसारित होत होत्या. 3000 रुपये मिळणार आहेत असं म्हटल्यानंतर विरोधी पक्षाकडून निवडणूक आयोगाला एक पत्र पाठवण्यात आलं की त्यात सांगितलं होतं की हे जे काही 3000 रुपये वितरित होणार आहेत तर ते 3000 रुपये तुम्ही निवडणूक झाल्यानंतर वितरित करू शकता, त्यावरती आमचा कोणताही आक्षेप नाही असं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. विरोधी पक्षाने ज्यावेळेस निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं त्यानंतर निवडणूक आयोगानं सांगितलं की 3000 रुपये पाठवण्याच्या ऐवजी तुम्ही फक्त डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये पाठवू शकता असं त्यात सांगितलं होतं. जानेवारी महिना पूर्ण संपला नसल्यामुळं जानेवारी महिन्याचे अग्रिम स्वरूपात पैसे तुम्ही पाठवू शकत नाहीत असं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. त्यामुळं मकर संक्रांतीला म्हणजेच 13 जानेवारी रोजी फक्त आपल्याला डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला होता. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा देखील प्रश्न आहे की निवडणूक संपलेली आहे, त्यामुळं आम्हाला ते जानेवारी महिन्याचे 1500 रुपये मिळतील का असा प्रश्न देखील त्यांच्या मनामध्ये आहे. साहजिकच त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण निवडणूक ही संपलेली आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असल्यामुळं त्याची देखील आचारसंहिता लागू आहे, कारण 16 जानेवारीपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात निवडणूक आयोगाने देखील सांगितलं आहे की तुम्ही अग्रिम स्वरूपात लाडक्या बहिणींना हप्ता देऊ शकत नाही. आपल्याला जानेवारी महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 2 ते 3 तारखेला मिळू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. 5 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असल्यामुळं आपल्याला त्याच पार्श्वभूमीवर 2 ते 3 तारखेला जानेवारी महिन्याचा राहिलेला हप्ता 100% वितरित होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, आतापर्यंतचे सर्व हप्ते तुम्हाला मिळालेत का ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.